25 वर्षापासून, 30 वर्षापासून ही जागा शिवसेना लढवते. पारंपरिकदृष्ट्या ही जागा आमची आहे, आमचा त्या जागेवर हक्क आहे, आमच्या शिवसैनिकांचा हक्क आहे. असं न झाल्यास आम्ही संपूर्णपणे उठाव करू.
मागील काही दिवसांपासून नाशिक लोकसभा मतदारसंघावरून भाजप आणि शिंदे गटात जोरदार रस्सीखेच सुरू आहे. त्यातच या जागेवर ajit pawar गटाचे नेते chhgan bhujbal हे निवडणूक लढवणार अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. यावरून शिंदे गटातील पदाधिकारी आक्रमक झालेत. chhgan bhujbal यांना लोकसभेची उमेदवारी दिल्यास बंड करू असा इशारा शिवसैनिकांनी दिलाय. शिवसेना पदाधिकाऱ्यांची मनधरणी करण्यासाठी मुख्यमंत्री eknath shinde यांनी तातडीची बैठक बोलावली आहे. काही वेळातच मुंबईत या बैठकीला सुरुवात होणार आहे. पालकमंत्री दादा भुसे, शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी, हेमंत गोडसे, जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते आणि नाशिक शिवसेना शहराध्यक्ष प्रवीण तिदमे यांची बैठकीला उपस्थिती असणार आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघातून विद्यमान आमदार हेमंत गोडसे हेच निवडणूक लढवणार अशी घोषणा मुख्यमंत्री eknath shinde यांचे पुत्र खासदार श्रीकांत शिंदे यांनी काही दिवसांपूर्वी केली होती. त्यांच्या या घोषणेनंतर भाजप आणि शिंदे गटात चांगलंच वाकयुद्ध सुरू झालं होतं. महायुतीतील जागा वाटपावर वरिष्ठ चर्चा करत असताना श्रीकांत शिंदे यांनी कोणाला विचारून नाशिक लोकसभेची उमेदवारी जाहीर केली असा संतप्त सवाल भाजप पदाधिकाऱ्यांनी विचारला होता. इतकंच नाही तर भाजपने यंदा नाशिकच्या जागेवर उमेदवार द्यावा अशी मागणी देखील भाजप पदाधिकारी करत होते. दरम्यान नाशिक लोकसभेच्या जागेवरून भाजप आणि शिंदे गटात वाद रस्सीखेच सुरू असताना ajit pawar गटाचे नेते chhgan bhujbal हे भाजपच्या तिकिटावर नाशिक लोकसभेची निवडणूक लढवणार अशी चर्चा सुरू झाली. या चर्चेनंतर शिंदे गटातील स्थानिक पदाधिकाऱ्यांमध्ये प्रचंड अस्वस्थता पसरल्याचं कळतंय. नाशिक लोकसभेतून मंत्री chhgan bhujbal यांना उमेदवारी दिल्यास आम्ही मोठं बंड करू असा इशारा शिवसैनिकांनी केलाय. भुजबळ यांनी मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी बेताल विधानं केल्यामुळे नाशिकमधील मराठा बांधव आक्रमक आहे. ते भुजबळ यांच्या विरोधात प्रचार करू शकतात, यामुळे महायुतीला मोठा फटका बसू शकतो असं शिंदे गटातल्या पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे.